आम्ही कुठली भरती होऊ देणार नाही. मग संघर्ष करायची वेळ आली तर आम्ही संघर्ष करू. सरकारला जर का संघर्ष पाहिजे असेल तर आम्ही संघर्ष करू. अजूनही सरकारची वेळ गेलेली नाहीये. आमच्या ज्या मागण्या आहेत, दोन हजार वीस एकवीस मध्ये शैक्षणिक वर्षामध्ये आम्हाला तो न्याय द्यायला पाहिजे होता, अजून दिलेला नाही. अकरावीचे ऍडमिशन सुरू झालेलं नाही. त्याच्यामध्ये आम्ही काही त्यांना सूचना केल्या होत्या की काही प्रकारे तुम्ही आमच्या मराठा समाजाला न्याय देते ते द्या, पण तो काय ते करत नाहीयेत. आणि सरकारला संघर्ष पाहिजे असेल तर मराठा समाज संघर्ष करायला तयार आहे.
कशा पद्धतीने तुम्ही मराठा जोडो अभियान करायची गरज लागते? मराठा जोडो अभियान का करावं लागतं?
त्याचं कारण असं आहे की आता आम्ही संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं असेल की लाखोच्या संख्येने आपण मोर्चे घेतले होते आणि आज कोरोनाच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी शिथिलता आलेली आहे आणि म्हणून आम्ही पुढचे जे आंदोलन घ्यायचे आता कोरोना कमी होत चाललेलं आहे आणि पुढचे आंदोलन पुन्हा लाखोचे होतील आणि त्यासाठी लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी.
कोरोना तर वाढतोय.
कोरोना आता बघूया काय परिस्थिती आता पुन्हा दिवाळीनंतर वाढण्याचं दिसतंय, पण तर का ते त्याचा अंदाज घेऊ आम्ही आणि तोपर्यंत काय करायचं तर मराठा समाज एकत्र पुन्हा आणायचा आहे. प्रत्येक ठिकाणी आम्ही मुंबईपासून सुरुवात केली, आज नवी मुंबईमध्ये आलेलो आहेत, उद्या आम्ही रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा मराठा जोडो अभियान करणार, जेणेकरून पुढची लढाई जर का आपल्याला लढायची असेल त्याची तयारी आम्ही आता करतो.
ईडब्ल्यू एस मध्ये अनेक विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घ्यायला सुरुवात केली.
तो भ्रम आहे की ई डब्ल्यू एस मध्ये काही घेतलेले आहेत, मग तिथे किती फायदा होईल, नक्की ते टिकतील की नाही, त्याच्यामुळे आमच्यामध्ये शंका आहे आणि म्हणून आम्ही ई डब्ल्यू एस मध्ये घेऊ नये, कारण जेणेकरून पुढे पुन्हा ते अड अडकलं जाईल, ही आमची भूमिका होती. आम्ही स्पष्ट सांगितले की आम्हाला मराठा मला ई डब्ल्यू एस नको आहे, आम्हाला आमचंच आरक्षण पाहिजे.
विद्यार्थी पुढे सरसावले ईडब्ल्यू एस.
आता त्याच्यामध्ये काय होईल सांगता येत नाही, कारण कसं होतंय की त्याच्यामध्ये जर कोणी अजून ऑब्जेक्शन घेतलं की ते पात्र ठरतील की नाही ही शंका आहे आम्हाला आणि त्यांनी तो निर्णय घेतला काय पर्याय नाही. पण आमची तर भूमिका होती की आपण ई डब्ल्यू एस नको.
हेच प्रसंग आहे, ईडब्ल्यू एस मध्ये विद्यार्थी पुढे सरसावलेले आहेत, कारण त्यांची ऍडमिशन घेत आहेत, त्यांचा शैक्षणिक वर्ष पुढे चाललेला आहे.
सुरेश सर,
त्याचबरोबर मराठा जोडो अभियानाच्या तर त्या विद्यार्थ्यांच्या भविष्याचं काय, त्यांना नोकरी हवी, त्यांचा काय, असे अनेक प्रश्न या आंदोलनामुळे सुद्धा आणि सध्याची परिस्थिती आहे त्यामुळे उपस्थित होतात. कॅमेरामॅन संतोष बोराडेसह समीर भुसे, टीव्ही नाईन मराठी, नवी मुंबई.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं, एक मराठा, एक मराठा.
नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही, एक मराठा, एक मराठा, एक मराठा,
घेतल्याशिवाय राहणार नाही. घेतल्याशिवाय राहणार नाही. मराठा, मराठा, मराठा.
वीरेंद्र पवारांचं पद काय? समन्वयक समन्वयक.
मूलतः आज मराठा क्रांती मोर्चाच्या या दुसऱ्या पर्वाला सुरुवात झाली आहे.
लॉकडाऊन होतो.
उपक्रम पुन्हा राबवलेला आहे आणि हा दुसरा
मुंबईला जातो
परिशिष्ट कामादरम्यान त्यांच्या विरोधात एक मराठा जोडो अभियान राबवण्यात येणार आहे. तर या ठिकाणी मराठा समाजाचे आहेत.
ते तीन
मागील काही दिवसांपूर्वीच्या घडामोडीवर आपण त्यामध्ये महावितरणच्या जागा असतील किंवा वैद्यकीय शिक्षण प्रवेशाबद्दलच्या ज्या जागा असतील या संदर्भामध्ये अनेक मराठी या सगळ्या समाजातल्या विद्यार्थ्यांमध्ये
वाशी चार.
निश्चितच आपण पाहिलं की राज्य सरकार काहीतरी गडबडलेलं आहे. वारंवार आपण मागण्या करतोय की मराठा समाजाला न्याय द्या आणि महावितरणचं पुन्हा त्यांनी आता चालू केलेलं आहे आणि सांगतात का मराठ्यांसाठी आम्ही राखीव जागा ठेवली, असं ठेवता येत नाही. त्यापेक्षा तुम्ही सरळ एकतर भरती सर्वांची करा, कारण त्यांची सगळी प्रक्रिया झालेली आहे. म्हणजे असं का नाही की नवीनच करतोय, परंतु कुठेतरी सुप्रीम कोर्टाच्या आडून आमच्यावरती अन्याय करतात का, ही भावना आमची होते. आणि म्हणूनच आम्ही मराठा जोडो अभियान आम्ही घेतलेला की जेणेकरून लोकांना जनजागृती करायची, कारण कोरोनाचं संकट ज्यावेळेस कमी होईल मग पुढे आमच्या मोठ्या प्रमाणात पुन्हा आंदोलन चालू होईल, त्यासाठी तयारी आहे. राज्य सरकारला वारंवार आम्ही विनंती करतोय. मला वाटतं मशाल मोर्चा झाला होता, त्याला पंधरा दिवस झाले, त्यानंतर राज्य सरकारने सांगितलं होतं की मुख्यमंत्री चार पाच दिवसात भेटतील, पण चार पाच दिवस त्यात पंधरा दिवस झाले. मग काय करतात? मग मुख्यमंत्र्यांची काय इच्छा आहे की आम्ही रस्त्यावर उतरून पुन्हा हंगामा करावा का? मग पुन्हा अशी इच्छा आहे का आम्ही शांततेच्या माध्यमातून जर का सगळे हे मराठा जोडो अभियान किंवा जे जे काय आंदोलन घेतो आम्ही शांततेच्या माध्यमातून घेतोय, तर सरकार तो मला असं वाटतं का दुर्लक्ष करतंय. तर पुन्हा विनंती आहे सरकारला का तुम्ही दुर्लक्ष करू नका. महाराष्ट्रामध्ये पाच कोटी मराठा आहे आणि तुम्ही पाहिलेलं आहे की दोन हजार सोळा सतरा साली आम्ही ज्या वेळेस मोर्चे घेतले होते लाखोचे होते, आजही लाखोनी उतरू मग काय परिस्थिती होईल त्याची जबाबदारी आहे सरकारची.
आपल्यासोबत वीरेंद्र पवार देखील आहेत. नितीन राऊत यांची ते भेट घेणार होते. तर तुम्ही सध्या ज्या महावितरणचा विषय चालू आहे या संदर्भात नितीन राऊत यांची भेट घेणार होता, तुम्हाला वेळ मिळाली आहे का?
नाही, आतापर्यंत त्यांच्याशी कुठल्याच प्रकारचा संपर्क झालेला नाही. प्रश्न असा आहे की मंत्री एक निर्णय देतात, प्रशासन वेगळा निर्णय देतं, त्यांच्यामध्ये ताळमेळ आहे की नाही हा पहिला प्रश्न झाला. पण याच्यामध्ये मराठा समाजाचं नुकसान करण्याचं काम प्रत्येक मंत्री करत आहे. वर्षाताई गायकवाडांपासून सुरुवात झाली, वडेट्टीवार आले ते करून गेले, त्याच्यानंतर आता नितीन राऊत आले, त्यांच्यातर्फे देखील तेच चाललेलं आहे. आणि अशा प्रकारच्या एक वेगळ्या पद्धतीने मराठा समाजाला कशा ना कशा पद्धतीने तरी नुकसानी टाकायचं, खड्ड्यात टाकायचं, शिक्षण आणि नोकरीपासून त्यांना वंचित ठेवायचं आणि आपली पुन्हा त्याच्यामध्ये एक दाखवायचं की आम्ही ओबीसी, आम्ही अशा प्रकारचे गट निर्माण करायचे की मराठ्यांना ओबीसीमध्ये तुम्ही समाविष्ट करून घेता येणार नाही वगैरे, अशा प्रकारचे बेताल वक्तव्य प्रत्येक मंत्री करत आहे.
मराठा समाज आणि ओबीसी याच्यामध्ये वादच निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, ज्याच्यामुळे त्यांना असं वाटतंय की आम्ही ओबीसीचे नेते होऊ. त्याच्यामधून असं काही होताना दिसत तरी नाही, कारण ओबीसी मधले लोक देखील जे आहेत ते मराठा समाज नाळ जोडलेले लोक आहेत.
आपण पाहिलं असेल की अशा पद्धतीनं मराठा समाजामध्ये एक रोष आपल्याला पाहायला मिळतो आहे. आज तिसरं पर्व आहे. यानंतर देखील राज्यभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अशा पद्धतीचा उपक्रम राबवण्यात येणार असल्याची देखील प्रतिक्रिया या सर्व कार्य कार्यकर्त्यांकडून येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते.
मराठा क्रांती मोर्चातर्फे मराठा जोडो अभियानाअंतर्गत आज नवी मुंबईतील वाशी येथून संपूर्ण नवी मुंबईत मराठा जोडो अभियानाअंतर्गत संघर्ष यात्रा काढण्यात आलेली आहे मराठा मोर्चातर्फे. आपण मराठा समाजाचे काही समन्वयक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर काय सांगाल, का म्हणून ही संघर्ष यात्रा काढून?
गेले तीन महिन्यापासून आपण पाहिलेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू झालेले आहे, पण कोरोनाच्या पार्श्व कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आम्ही छोट्या प्रमाणात आंदोलन घेत आहोत, परंतु तरीसुद्धा राज्य सरकार दखल घेत नाही. आमच्या मागण्या सोप्या आहेत की जोपर्यंत मराठा आरक्षण वरती स्थगिती उठत नाही तोपर्यंत नोकर भरती करू नये. पोलीस भरती त्यांनी सांगितलं तेव्हा सुद्धा आम्ही विरोध केलेला आहे. आता महावितरणमध्ये सुद्धा ते भरती करत आहेत. म्हणजे आम्हाला कुठल्याही प्रकारची आमच्या बाजू न घेता हे राज्य सरकार कुठलाही न्याय न देता अन्याय करण्याचंच काम करते आणि म्हणून आम्ही मराठा जोडो अभियान मुंबईपासून सुरू केलेलं आहे, जेणेकरून कोरोनाचा काळ जेव्हा कमी होईल तेव्हा पुन्हा लाखोच्या संख्येने उतरू. कारण मला असं वाटतं हे सरकार बहिरं नाही तर आंधळं सुद्धा आहे, कारण जोपर्यंत लाखोच्या संख्येने उतरणार नाही तोपर्यंत ते दखल घेणार नाही असं वाटतंय. आणि म्हणून पुन्हा एकदा आम्ही मराठा जोडो अभियान आता मुंबईचे आमचे दोन दौरे झाले, आजपासून नवी मुंबईमध्ये सुरुवात करतोय. नवी मुंबई झाले की आम्ही ग्रामीण भागात मग रायगड असेल, रत्नागिरी असेल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरणार आहोत आणि मग अशी बांधणी होईल की पुढे मोठ्या आंदोलनाची तयारी करण्यासाठी आज आम्ही उतरतो.
कोकण सरकारतर्फे अनेक आश्वासनं आपल्याला देण्यात देण्यात आली होती, परंतु कुठल्याही आश्वासनाची ठोस पूर्तता आपल्याला होताना पाहायला मिळाली नाही, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, कुठल्याही प्रकारचं आश्वासन फक्त तोंडी बोलतात का आम्ही मराठा समाजाच्या बरोबर आहोत, तुम्ही काय घाबरू नका, कुठले आंदोलन करू नका. अरे पण एक तर निर्णय घ्या ना तुम्ही आमच्या बाजूने. कुठलाच निर्णय घेत नाही. शैक्षणिक क्षेत्रामध्ये अकरावीचे अजून ॲडमिशन नाही आणि त्याचे खापर बोलतात मराठा समाज अडवलं आहे. पण त्याच्यामध्ये पण सुद्धा आम्ही मुख्यमंत्र्यांना ज्यावेळेस आमची समन्वयक टीम भेटली होती त्या सुपर न्युमोरियल पद्धतीने तुम्ही अकरावीमध्ये बारा टक्के आपल्या राज्याच्या आस्थापनामध्ये म्हणून आम्हाला तुम्ही न्याय देऊ शकता या गोष्टी सांगितल्या. तुम्ही नोकर भरती रद्द केली हे सांगा आणि महावितरणमध्ये जे तुम्ही आता भरती करा किंवा मेडिकलचे आता तुमचे हे चालू झालेलं आहे, ॲडमिशन चालू आहे, तिथे सुद्धा तुम्ही मराठा समाजाला डावलत असाल तर मग हे सरकार फसवं सरकार आहे आणि याचा निषेध करण्यासाठी आणि लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी आम्ही हे आंदोलन चालू केलं.
आपला आणखी काय समन्वय काय सर, तुम्ही काय सांगाल, कशा प्रकारे ह्या याचं पुढचं पाऊल काय असणार आहे, या संघर्ष यात्रेनंतरचं पुढचं पाऊल काय आपण घ्यायचं?
कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती एका ठिकाणी जास्तीत जास्त लोक जमता येत नाहीत, त्यामुळे लोक येऊ शकत नाहीत, आले तर ते बसू शकत नाहीत. मराठा जोडो अभियान हा त्यासाठीच आपण चालू केलेला आहे की लोक आमच्यापर्यंत येऊ शकत नसेल तर आम्ही लोकांपर्यंत जाणार, आम्ही त्यांच्या घरापर्यंत जाणार. जी वास्तविकता मराठा समाजाची आज आहे ती आपण त्यांच्यासमोर सांगत आहोत. आज जर तुम्ही एक लक्षात घ्याल की आज जवळजवळ दोन महिने झाले, तीन महिने होत आले, सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आल्यानंतर देखील कुठलाच ठोस निर्णय मराठा समाजाच्या बाजूने होत नाही. शिक्षणाच्या संधी बंद आहे, शिक्षण तुम्ही घेऊ शकत नाहीत या महाराष्ट्रामध्ये. नोकरीमध्ये देखील मराठा समाजाला कुठेही स्थान आता राहणार नाही. आणि अशा पा पार्श्वभूमीवरती नवीन प्रकारचे काहीतरी सांगायचं की तुम्ही आता ई डब्ल्यू एसमध्ये जा. आधी आम्हाला सांगितलं होतं, ज्यावेळी दोन हजार चौदामध्ये सांगितलं होतं त्यावेळी सांगितलं होतं की तुम्हाला ई एस बी सी अंतर्गत सोळा टक्के आरक्षण झालं आहे. मागच्या वेळीचं सरकार आलं, त्यांनी सांगितलं एस सी बी सी म्हणतो. ज्या पद्धतीने मराठा समाज मोर्चे आणि आंदोलनं करतोय हे सर्व शांतपणे आणि मराठा समाजाच्या मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये काढतो. त्याला मोठ्या भावाच्या भूमिकेवर काढत असताना आम्ही अधिकार कधी दाखवला नाही, पण आमचा हक्क आहे. आमच्या हक्कापासून जर कोण आम्हाला डावलून बसत असेल तर नक्की मराठा समाज एकत्र येऊन पुन्हा एकदा आपली ताकद याच मुंबईमध्ये याच ठिकाणी दाखवल्याशिवाय राहणार नाही.
आपण पाहिलं की मराठा समाजाचा हळूहळू आक्रमक होताना दिसतोय. कोरोना काळ जसं रुग्णांची संख्या कमी होतील त्यानंतर मोठ्या प्रमाणावरती मोर्चे देखील काढण्याची जी शक्यता आहे ती या माध्यमातून वर्तवण्यात येत आहे. सिद्धेश म्हात्रे, लोकशाही न्यूज, नवी मुंबई.
एक सिद्धेश, कॉमन एक कॉमन. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. संतोष, एक मिनिट.